नमस्कार, हे आकाशवाणीचं मुंबई केंद्र आहे, अशी उद्घोषणा सकाळी भारतीयांच्या कानी पडू लागली आणि घरातील कामं आवरण्यासाठी सर्वांची एकच घाई व्हायची, कारण तेव्हा रेडिओ हा भारतीयांसाठी घड्याळाचं गजर बनला होता. 23 जुलै 1927 देशात पहिल्या आकाशवाणी केंद्राची स्थापना मुंबईत झाली होती. म्हणूनच 23 जुलै हा दिवस राष्ट्रीय प्रसारण दिन म्हणून साजरा केला जातो. 1936ला ऑल इंडिया रेडिओचं आकाशवाणी असं नामकरण झालं. ज्ञान, माहिती आणि मनोरंजन या त्रिसूत्रीच्या आधारित ही सेवा सुरू करण्यात आली. रेडिओ सेवेसाठी सिग्नेचर ट्यून किंवा संकेत धून खूप महत्त्वाची असते. वॉल्टर कॉफमन या ज्यू संगीतकाराने ही धून बनवली होती. आकाशवाणी मुंबईवर पहिलं प्रादेशिक बातमीपत्र सादर झालं तो दिवस होता 1 ऑक्टोबर 1939. पुढे लता मंगेशकर यांचा विविध भारतीचा कार्यक्रम आकाशवाणीवर ऐकण्याची संधी भारतीयांना मिळाली. तर FM चॅनलच्या माध्यमातून रेडिओ आजही आपली ओळख टिकवून आहे. मागील 98 वर्ष ही सेवा सुरू आहे.
KayChalalay?